मी प्रतिक्रिया एवढी देतो की माझे जे मतदार आहेत त्या मतदारांनी तर खरोखर आभार व्यक्त करतो. आणि आम्ही ग्रामीण भागात राहणारे आम्ही कार्यकर्ते आणि खरोखर मतदानाने एकदम भरपूर मला मतदान देऊन मला विजय आज संपन्न केलेला आहे माझा. आणि माझे जे नेते नितेशजी राणे माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला मी सार्थ गेलो. आणि राणेसाहेब आमचे मोठे राणेसाहेब यांनी पण माझ्यावरती विश्वास ठेवला आणि म्हणून मी आज या पंचायत समितीच्या निवडणूक मी जितू शकलो आणि विश्वास होता त्यांचा माझ्यावरती. आपला हा कार्यकर्ता चांगला एवढा मला 20 वर्षाचा मला न्याय मिळाला आणि मी तो सार्थ ठरवला.
किती मताने विजय झालाय?
मी 5160 मतांनी मी विजय झालो.
तुमच्यासमोर कोण उमेदवार होते, कुठल्या पक्षाचे?
माझ्या सामने काँग्रेसचे उमेदवार वरुण कर म्हणून होते तळ्यातून आणि तेही तुल्यबळाचे उमेदवार होते. त्यांचंही काम चांगलं होतं आणि त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि त्यांचंही कामाला मी कुठेतरी चांगलं म्हणतो मी.
फक्त व्हिज्युअल असे दाखवा.